अयोध्या येथे श्री प्रभू रामलल्ला मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना सोमवार दिनांक 22 जानेवारी रोजी करण्यात आली. त्यानिमित्ताने तेर येथील हनुमान मंदिर, त्रिविक्रम मंदिर, गोरोबा काका मंदिर, कालेश्वर मंदिर, अंबिका मंदिर अशा विविध मंदिरांची नागरिकांनी स्वच्छता केली. तेर येथील प्रभू श्रीराम मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करून मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. रामायणाचार्य बाळासाहेब आचार्य यांच्या मधुर वाणीतून रामकथा सांगण्यात आली. दररोज काकड आरती, महिलांचे गायन, भजन व रामरक्षा असे धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. श्रीराम मंदिर व जुने बस स्थानक येथील हनुमान मंदिरात मल्हार पाटील यांच्या हस्ते प्रभू श्रीरामांची आरती करून नागरिकांच्या वतीने महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. गोरोबा काका मंदिरात आकर्षक फुलांची सजावट करून दीपोत्सव साजरा करण्यात आला, तर महिलांनी दारासमोर रांगोळीतून राम मंदिराची प्रतिकृती काढून संध्याकाळी दीपोत्सव साजरा केला. श्री संत गोरोबा काका समाधी मंदिरात आकर्षक दीपोत्सव साजरा करण्यासाठी मंदिराचे बंडू महाराज पुजारी, रघुनंदन महाराज पुजारी, गोविंद महाराज पांगरकर, ध्रुवराज पुजारी, पृथ्वीराज पुजारी, मेघराज पुजारी, विजय डक यांनी परिश्रम घेतले. राम मंदिर येथे पुजारी अमोल रामदासी यांनी परिश्रम घेतले. यावेळी तेर परिसरातील महिला, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.